हिंदूंचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच युवा सेनेचे आमचे पक्षप्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करून या जत विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या प्रचारानिमित्त या संख येथील सभेसाठी संबोधित करण्यासाठी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्याजी हे थोड्याच वेळात येणार आहेत. त्यामुळं आसपासचे उपस्थित नागरिक आहेत यांना प्रथम विनंती करतो मी की आपण जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्यावं, जेणेकरून माननीय जे साहेबांना आपण ऐकण्यासाठी आलेलं आहे, लांबून तिथून उगीच थांबण्यापेक्षा एका जागी बसला तर मागच्या माणसांना पण दिसेल, नंतर आपल्याला जागी गडबड होणार नाही. या सभेच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे सर्व स्टेजवर मान्यवर व उपस्थित सर्व नागरिक, बंधू भगिनी, माता भगिनी, या सभेच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन, जो आपण विक्रमदादावर गेल्या पाच वर्षामध्ये जो आपण विश्वास ठेवला, जत तालुक्यातील जे प्रश्न दादाने अगदी पोटतिडकीने सोडवले, त्यामध्ये गेल्या पाच वर्षामधला कालावधीमध्ये दादांना अवघे तीन वर्ष ही काम करण्याची तशी संधी मिळाली. मागचा कालावधी बघितला तर या दोन वर्ष कोरोनामध्ये गेले. दोन वर्षामध्ये काही या भाजप मंडळींनी या सरकारला खेचण्यासाठी ईडी बीडी सीबीआय जे काही आटोकाट प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करून अगदी देशामध्ये घाणेरडं राजकारण या भाजपच्या मंडळींनी केलं आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं सरकार या सरकारच्या पाठीत खंजीर खुपसून अगदी माणसं विकत घेऊन, खोकी विकत देऊन या सरकारला पाडलं. महाराष्ट्रानं बघितलं, देशानं बघितलं, एखादा मुख्यमंत्री ज्यावेळेस पदावरून पाय उतार होतो, ज्यावेळी ते त्यांच्या निवासस्थानाकडे घराकडे जातात तर अख्खी मुंबई रस्त्यात थांबली होती, अख्खा महाराष्ट्र हळला होता की चांगल्या सुसंस्कृत असणाऱ्या मुख्यमंत्र्याला या भाजप सरकारनं पाठीत खंजीर खूप महाराष्ट्रासाठी गद्दारी केली. ही गद्दारी कशासाठी केली?
अभ्यास करण्याची गरज आहे, कारण ही येणारी निवडणूक फक्त दादांच्यासाठी नाही, कारण महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या समोर उभा आहे. कारण येणाऱ्या कालावधीपेक्षा मागचा जर काळ जर आपण बघितला, या भाजपनं केलेली देशामध्ये कृत्य असू द्यात, अगदी सर्वसामान्य जनतेला, तुमच्या आमच्यासारख्याला जे आश्वासने दिली, जे पंधरा पंधरा लाख खात्यावर देतो म्हणले, ज्यांनी शेतकऱ्याच्या मूलभूत किमती आधारभूत किमतीत वाढ करतो म्हणले, पेट्रोल डिझेलचे भाव कमी करतो म्हणले, त्या आश्वासनाचं काय झालं, या काळ्या धनाचं काय झालं, हा देशासमोरचा प्रश्न होता. त्यामुळं गेल्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून या भाजप महायुतीला त्यांची त्यांची जागा दाखवून दिली. त्यामुळं भारताचं संविधान अजूनही कुठेतरी सुरक्षित राहिल्यासारखं वाटतंय. एवढ्यावर थांबले नाहीत. ज्या देशामध्ये सर्वात मोठं आंदोलन हरियाणा पंजाबमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी झालं, त्या आंदोलनाला देखील काळ आठवा. अगदी त्या आंदोलनाच्या वेळी सातशे शेतकरी मेले, परंतु माननीय पंतप्रधानांनी एका देखील शेतकऱ्याच्या कुटुंबाला भेटण्याचं धाडस दाखवलं नाही. जे धाडस दाखवलं नाही याच्या उलट तिथल्या एका भाजपच्या खासदारानं जी शेतकऱ्याची रॅली निघाली होती त्या रॅलीमध्ये अगदी त्याची चारचाकी गाडी घुसवून काही शेतकऱ्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला, हे देखील काळ आठवा. त्याचबरोबर ज्या देशाला ज्या ऑलिम्पिक जे क्रीडा स्पर्धक पदक असतं या देशाला मिळवून दिलेले जे आपले क्रीडा स्पर्धक होते यांच्यावर जिथल्या पोलिसांनी केलेल्या दिल्लीमध्ये तिथला लाठीचार्ज आठवा, या कुस्तीपटूंच्यावर केलेला लाठीचार्ज आठवा, या महाराष्ट्राचं तुकडे तुकडे करण्याचं कटकारस्थान आठवा. कारण हे तुमच्या आमच्यावर जतवर जातीपाताचं राजकारण येत आहे असं नाही, कारण भाजपची फक्त खेळी आहे, जिथं जाईल तिथं तोडायचं, फोडायचं आणि जोडत जायचं. मग ते कोणत्याही पद्धत असू द्या, अगदी जातीच्या माध्यमात असू द्या किंवा अन्य प्रकारच्या असू द्या, फक्त तोडाफोडीचं कटकारस्थान या भाजपच्या या दिल्ली आदिलशाह या सरकारनं हे चालू केलं आहे. आणि आमच्यात नाही गेलेले हे मिंदे सरकार, ज्यांनी खोक्याला मिंदे झाले, ज्यांनी गद्दारी केली, या दिल्लीच्या सरकारपुढे फक्त माना हलवल्याचं अनधिकृत सरकार या महाराष्ट्रावर तुमच्या आमच्यावर थोपवलं गेलेलं हे सरकार आहे.
कारण या सरकारने घेतलेले निर्णय हे तुमच्या आमच्या सरकारनं कधीही मान्य नाही. ह्या सरकारने केलेले निर्णय बघा, मराठा समाजाला जायचं सांगायचं आरक्षण देतो, उठून बसायचं. धनगर समाजाला आरक्षण मिळवून देतो, उठून बसायचं. या अगदी फडणवीस साहेबांनी सांगितलं, आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देतो. त्यानंतरचा कालावधी गेला, त्यानंतरचे तीन वर्ष गेले, परंतु कुठलंही आरक्षण मिळालं नाही. फक्त तुमच्या आमच्या समोर जातीची समीकरण डोळ्यासमोर ठेवली जातात. जे तुम्ही आम्ही मागतोय ते आपल्याला सरकारने कधीच दिलं नाही, परंतु तुम्ही आम्ही जे मागत नाही ते सरकारने आपल्याला देऊन फक्त गाजर दाखवायचं हे सरकारनं काम केलंय. लिंगायत समाज सारखा मोठा प्रश्न असू द्या, फक्त आलेल्या फडणवीस सरकारने सांगितलं बसवेश्वर महाराजांचं नाव इथं महामंडळ स्थापन झालं. लिंगायत समाजाने कधी मागणी केली नाही महामंडळाची फक्त द्या म्हणून, कारण जो मूळचा प्रश्न होता तो आरक्षणाचा होता. अहिल्या देव देवींच्या नावानं विद्यापीठ दिलं, धनगरांना एसटीच्या सवलती लागू केल्या, फक्त नावाला जाहीर केलं, प्रत्यक्षात कागदावर फक्त जाहीर झालं, प्रत्यक्ष तिथल्या नागरिकांना कुठलाही लाभ तिथं त्या त्या जातीमध्ये कॅटेगरी असणाऱ्या लोकांना मिळत नाही. या उलट तुमच्या आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षण, जे आरक्षण सहकारी संस्था असू द्यात, स्थानिक स्वराज्य संस्था असू द्यात, ज्या ज्या भागामध्ये जे आरक्षण होतं ओबीसीचं, या आरक्षण ओबीसीचं काढून घ्यायचं पाप याच भाजप सरकारने केलेलं आहे. कारण आपण सहकारी सोसायटी असू द्या, एखादी बस संस्था असू द्या, एखादी बँक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ओबीसी कॅटेगरी काही तुमच्या आमच्या काही या कॅटेगरी काही निवडून जाणार होते, त्या सुद्धा माणसांना काम आणि दुसरीकडे आरक्षण मागतोय म्हणून खाजगीकरणाचा डाव ऐकला. खाजगीकरण दोन हजार चौदा पासून इथला सुशिक्षित बेरोजगार त्यांना या अनेक परीक्षेच्या माध्यमातून आपण बघितलं, एका फक्त म्हणजे ज्या खात्याची एखादी नोकरी असेल तिथं फॉर्म भरायला गेला कमीत कमी हजार रुपये फी आहे, दोनशे रुपये भरणाऱ्याचे असे बाराशे रुपये. जर पोलीस भरतीमध्ये बघायला गेलं पाच हजारच्या जागा निघल्या, तेरा लाख उमेदवारांनी अर्ज भरला. म्हणजे हा मोठा भ्रष्टाचार नोकरीचा आमिष दाखवून जो झाला गेला, हा पैसा कुठे गेला हा देखील तरुणांना येणारा प्रश्न या सरकारला विचारण्याची गरज आहे.
कारण दोन हजार चौदा पासून आज दोन हजार चोवीस पर्यंत आठवा सरकारी नोकऱ्या यांनी बंद केल्या. काही मागासवर्गीय असू द्या, ओबीसी असू द्या, काही कॅटेगरी लोक असू द्या, कुठं तर पदभार स्वीकारून कुठं तर नोकरीला लागून एखादं तुमच्या आमच्या गरीबाच्या घरातलं पोरग शिकून कुठं तर पुढे जाईल या अपेक्षेने शिकला असू द्या. दोन हजार चौदा पासून या नोकऱ्या बंद असल्यामुळं मुलांचं वय पुढे गेलं, त्यामुळं या मुलांना परीक्षा देता आली नाही, नोकरीचं ही संधी मिळाली नाही. या उलट या सरकारनं दुसरा एक निर्णय घेतला केंद्र सरकारनं की जे देशावरच्या सीमा सीमा ज्यांच्या आपल्या हातात आहेत, जे जवान आहेत, यांच्यासाठी फक्त चार वर्षाची भरती. म्हणजे चार वर्ष मिलिटरीत पोरगं जायचं, चार वर्षांनी घराला यायचं, त्यानंतर त्याची नोकरी संपली. त्यांना घरात बसायचं, काय लाख दोन लाख पाच लाख मिळतील त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह करायचा. म्हणजे भर जवानी त्याची जवानी घालवायची आणि म्हातारपणी त्याला आधार सुद्धा द्यायचा नाही, असला निर्णय. आणि दुसरीकडे नोकरीतलं आरक्षण म्हणत म्हणत खाजगीकरणाचा डाव, प्रत्येक खात्यामध्ये खाजगीकरण, प्रत्येक डिपार्टमेंटला खाजगीकरण. अगदी मुंबईचा तिथलं आपलं मंत्रालय जर बघितलं तर पन्नास टक्के तिथलं जे मंत्रालय फक्त खाजगीकरणावर चालू आहे. या आपल्या तालुक्याचे आमदार माननीय विक्रमजी दादा सावंत यांचं आगमन, त्या लोकांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे सरकार या का अजून काही म्हणजे अवघ्या या इलेक्शनला फक्त तेवीस तारीख उलटाची वाट बघतोय. तेवीस तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळं तुमच्या आमच्यातील जर आमदार जर या महाविकास आघाडीकडे आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जर तिथं सत्तेत जाणं गरजेचं असेल तर तुम्ही आम्ही एकत्र येऊन विकासाच्या दृष्टीनं, सकारात्मक राजकारणाच्या दृष्टीनं माननीय विक्रमजी दादा सावंत यांना या विधानसभेमध्ये पाठवणं ही इथून पुढच्या काळाची गरज आहे. दादानी बघितलं असेल अगदी जत तालुक्यातले प्रश्न पोट तिडकीने मांडलेले आहेत. या तालुक्यातील होणारा पाण्याचा विषय असू द्या, जी म्हैसाळची योजना होती, दादा सुरुवातीच्या कॅबिनेट पासून सांगत आहेत की जत तालुका हा माझा शेवटचा मतदारसंघ, दुष्काळी मतदारसंघ, इतर कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. कारण भौगोलिक दृष्ट्या आपण पुरेसा नसताना दादाने अनेक प्रकारच्या जे आमचे सहकारी पक्षातले जे काँग्रेस असेल, अगदी राष्ट्रवादी, शिवसेना असेल, अनेक प्रकारच्या लोकांची सरकारमधून विनंती करून अनेक लोकांचे फंड, अनेक लोकांचा निधी या तालुक्यामध्ये दिलेला आहे. या तालुक्यामध्ये निधी देत असताना दादानी प्रामुख्याने म्हैसाळचा पाण्याचा प्रश्न आपला प्रामुख्याने हाताळलेला आहे. कारण जर इथलं आपण बघितलं, जर तुमच्या आमच्या भागातील दुष्काळी पट्ट्यातील जमिनीचे रेट बघितले तर गेल्या पाच चार पाच वर्षा अगोदर दोन लाख, तीन लाख, पाच लाखाच्या वर जमिनीचे बाजारभाव नसायचे. आज आपल्या भागामध्ये पाणी आल्यामुळं इथला शेतकरी ह्या पाण्यामुळं इथलं या जमिनीचं उत्पादन घेत असल्यामुळं शेतकरी समृद्ध होत आहे. आणि निव्वळ समृद्ध नव्हे तर शेतीचं उत्पादन वाढलं आहे. त्याचबरोबरीनं दुधाचे व्यवसाय, दूध डेऱ्या आपल्या भागामध्ये देखील वाढत आहेत. जे महिला असतील, तरुण असतील, यांना शहराकडे जाण्याची गरज नाही. कमीत कमी दोन चार जनावर दारासमोर ठेवली तर त्याचा पगार शहरातल्या मिळणाऱ्या पगारापेक्षा जास्त पटीने, काही पटीने येतो आहे. त्यामुळं तिथल्या रोजगारांना, इथल्या माता भगिनींच्या हातात काम मिळाल्यामुळं इथले उद्योगधंदे हे शेतीपूरक जे असतील हे हे उद्योग वाढल्यामुळं इथल्या लोकांना काम मिळालं, त्यामुळे जमिनीचे रेट वाढले, त्यामुळे बाजारभाव वाढल्यामुळं इथला आपला थोडाफार विकास झालेला आहे. जे काही दहा वीस टक्के आपल्याला कामं राहिलेली असतील ते जर आपल्याला पूर्ण करायचे असेल तर दादाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यातला खासदार, जेणेकरून तुम्हाला मला ओळखीचा खासदार, जो तुमचे प्रश्न जाणून घेतो, जे आपले प्रश्न तालुक्यात तळमळीत मांडतो, असा खासदार पाठवणं गरजेचं आहे. या उलट जर बघायला गेलं, जर आपल्या समोर जर विरोधी जे आपल्या समोर जे आमदारकी ज्यांनी आपल्या समोर टाकलेली आहे किंवा किंवा बाहेरचं पार्सल जे जत वर आलेलं आहे ह्याचा जर विचार केला, यांनी तीन वेळा निवडणूक लढवली. एकदा इथं वंचित आघाडीतून निवडणूक लढवली, एकदा बारामतीतून निवडणूक लढवली. जर आज बारामती मतदारसंघातला विचार केला, तिथल्या ज्या नागरिकांनी त्यांना पाठबळ दिलं, ज्यांनी त्यांना मतदान केलं, त्यांच्याकडे हे विचार सुद्धा फिरकले नाहीत. त्यामुळे तुम्हाला आम्हाला विचार करायची गरज आहे. जर या बीजेपी मधले आमदार पडले तर इथला जो माणूस त्यांच्या मागे आहे त्यांना विचारायला सुद्धा त्यांनी येणार नाही. ते पडले तर परत दुसरा मतदारसंघ, परत दुसरीकडे जाणार, परत दुसरीकडे ओळखणार, परत त्याची बांधणी त्यांची करणार. त्यामुळे आपल्या ओळखत नाही, पळखत नाही, त्याच्या मागे न लागता जो तुमच्या आमच्या घरातला खरा पुरुष आहे, तुमच्या आमच्यातला ज्याचा प्रश्न माहित आहे, असा आमदार आपण सर्वांनी पाठवूया, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.